राम राम मंडळी, मी पैलवान रमेश थोरात सर क्रीडालक्ष यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण ऐकूया सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील क्रीडा क्षेत्रातील नव्या पर्वाचा युवा शिलेदार श्री चंद्रशेखर म्हेत्रे सर यांनी नुकतंच श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी, कॉलेज ऑफ एज्युकेशन बार्शी या ठिकाणाहून बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशन यामध्ये 78.13% गुण प्राप्त करून आपलं BPEd पूर्ण केलेलं आहे. त्यांचं प्रथमतः क्रीडालक्ष यूट्यूब चॅनेलकडून हार्दिक अभिनंदन. त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर श्री चंद्रशेखर प्रकाश म्हेत्रे सर सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील पाडळी केसे गावचे रहिवासी असून त्यांचे आई वडील गवंडी काम करतात. अतिशय खडतर प्रवासातून सरांनी BPEd पूर्ण केलं. त्याचबरोबर NIS 6 week ॲथलेटिक्समधून पूर्ण केलेलं आहे. स्वतःच्या शिक्षणाबरोबरच ते सध्या शिवराज फिजिकल अकॅडमी बार्शी या ठिकाणी कोच म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर ते आता MPEd पूर्ण करतात. त्यांनी BPEd पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल कराड तालुका शारीरिक शिक्षण संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक यांच्याकडून त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन व त्यांना भावी वाटचालीस MPEdसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. अशाच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओसाठी क्रीडालक्ष यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटा दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.